नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महिलांसाठी काही या ठिकाणी नवीन योजना आणलेली आहे व त्यांनी एका कार्यक्रमामध्ये असं वक्तव्य केलेलं आहे की लवकरच आम्ही महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना तीन सिलेंडर मोफत या ठिकाणी वाटप करणार आहोत. तर नेमकं याबद्दल तुमचा जास्त वेळ न घेता थोडक्यात संपूर्ण महत्त्वाची माहिती बघूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सरकारी योजना जर पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांसंदर्भात संपूर्ण माहिती सांगितली जाते, अटी शर्ती डॉक्युमेंट सांगितले जातात, कोणत्या सरकारी योजना आहेत हे सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये फक्त एकच यूट्यूब चॅनल आहे, ते म्हणजे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनल. यूट्यूब चॅनलवरती सर्वात आधी सरकारी योजनांची माहिती येत असते, म्हणून तुम्ही सबस्क्राईब आताच करून ठेवा व व्हिडिओ लाईक लाईकसुद्धा करून ठेवा. तर बघा, सिलेंडरसुद्धा आता लाडक्या बहिणीला या ठिकाणी तीन तीन भेटणार आहे. त्याच्या काही अटी शर्ती बघूया, थोडीफार माहिती आपण बघूया. अजून पण काही लोकांनी सबस्क्राईब केलं नाही आहे व लाईक केलं नाही आहे, अशा लोकांना कधीच सरकारी योजनांची माहिती मिळणार नाही, कारण ते लोक या ठिकाणी एक प्रकारची गंमत या ठिकाणी सरकारी योजनांच्या सोबत करत आहे. असो, तर बघा, एक कार्यक्रम झाला होता मित्रांनो. त्या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी महिलांसाठी तीन सिलेंडर मोफत मिळतील या ठिकाणी अशी एक घोषणा आहे ते या ठिकाणी केलेली आहे. आणि ज्याप्रमाणे सरकार लाडक्या बहिणीला एवढे पैसे फुकट देऊ शकते, मोफत देऊ शकते, तर त्याचप्रमाणे सरकार लाडक्या बहिणीला या ठिकाणी सिलेंडरसुद्धा मोफत देऊ शकते, एवढी ताकद या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की पूर्ण भारतामध्ये तेरा टक्के टॅक्स फक्त आपलं एक महाराष्ट्र राज्य भरते व सर्वात जास्त उत्पन्न कमवणारं राज्य म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य या महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणजे या भारतामध्ये आहे. आपल्या पुऱ्या भारतात असं एकमेव राज्य आहे की हे जे राज्य आहे हे आपल्या पूर्ण महाराष्ट्रात हे एकमेव राज्य आहे, म्हणजे पुऱ्या भारतात एकमेव राज्य आहे की ते सर्वात जास्त टॅक्स भरते व सर्वात श्रीमंत व सर्वात जास्त उत्पन्न कमवणारं राज्य आहे. म्हणूनच भावांनो, तुम्हाला हे सांगणं आहे की या ठिकाणी सरकारी योजनांसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ही नम्र विनंती आहे. असो, तर हे बघा, केंद्र सरकारची योजना होती अन्नपूर्णा योजना, त्या योजनेअंतर्गत सुद्धा या ठिकाणी तीन सिलेंडर मोफत मिळणार होते. परंतु आता हा जो विषय आहे हा राज्य सरकारचा आहे आणि यातून सुद्धा तुम्हाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत. आता अजून सुरुवात झाली नाही, परंतु जे घोषणा आहे, जे वादा म्हणतो आपण त्याला, जे आश्वासन आहे ते या ठिकाणी अजितदादा पवार यांनी एका कार्यक्रमामध्ये केलेली आहे, एका बैठकीमध्ये केलेली आहे. तर लाडक्या बहिणीला लवकरच तीन सिलेंडरसुद्धा मिळणार आहे, कारण हे जे घोषणा आहे अजितदादा पवार यांनी केलेली आहे, म्हणून मिळण्याचे नव्वद टक्के चान्स आहेत.
तरी सर्वांनी आपले फोन नंबर आपल्या बँक अकाउंटशी त्याचबरोबर आधार लिंकशी करून ठेवा आणि आपल्या बँक गॅस एजन्सीचे जे पासबुक असते याच्याशीसुद्धा आपण आपला फोन नंबर अटॅच करून ठेवा. आणि अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलशी जॉईन व्हा, तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुम्ही कधीसुद्धा सरकारी योजनांचे लाभार्थी बनू नाही शकत व तुम्हाला सरकारी योजनांची माहिती क मिळू मिळणारसुद्धा नाही. कारण असं कोणीच एवढा रिकामा नाही आहे किंवा कोणीच एवढा असा रिकामा म्हणजेच अशी माहिती तुम्हाला कोणी देणारच नाही आहे वेळ काढून. आपण एक सेवा, एक मदत म्हणून, एक सहकार्य म्हणून लोकांना या ठिकाणी सरकारी योजना सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रातल्या लाखो लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे आपल्याला. कशासाठी? अशाच सरकारी योजनांसाठी सबस्क्राईब केलेलं आहे. असो, तर नक्कीच तुम्हाला खूप खूप फायदा होईल. ठीक आहे, तर बस तुमचा जास्त वेळ काय घेत नाही, माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये येत्या चोवीस तासामध्ये मुसळधार पाऊस वारा सांगितलेला त्या हिशोबाने स्वतःची काळजी घ्या, नियोजन करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांची काळजी घ्या, उघडा डोळे बघा नीट. फक्त भारत सेना यूट्यूब चॅनल.